चला आज बनवूया बिना पाकातले रव्याचे लाडू. एकदम झटपट आणि साधे सोपे, तोंडात टाकताच विरघळणारे हे आपण लाडू बनवले. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल बनवतोय. पहिले सर सर्वात पहिलं रव्याचे लाडू बनवूया. एक किलो रवा घेतलेला आहे मी इथे आणि रवा हा एकदम झिरो साईजवाला असतो ना तो घेतला आहे, बारीकवाला, जेणेकरून त्याचे लाडू एकदम छान होतात आणि पटकन भाजले जातो. आणि शिवाय आपण बिना पाकाचे हे लाडू बनवतोय ते एकदम बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम झिरो साईज असतो ना तो पिठासारखा म्हणजे असा तो रवा घ्यायचा आहे. आता हे रवा एक किलो घेतला मी, तर याला कमसे कम आपल्याला सात ते आठ मिनटं लागते ना छान भाजायला. दहा बारा मिनटं पण लागू शकतात, दो दोन चार मिनटं इकडे तिकडे होऊ शकतो. आणि गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, स्लो गॅसवर छान रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्हाला मी दाखवते कसे बनवायचे ते, पण झटपट आणि एकदम टेस्टी असे हे लाडू बनतात, कडक अजिबात नाही, तोंडात टाकताच विरघळतात. तिकडे बघा चार पाच मिनटं झालं आपण रवा भाजला हा. तर आपल्याला काय करायचं आता याच्यामध्ये चार पाच मिनटापर्यंत भाजल्यानंतर याच्यात थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. तर पूर्ण तूप आपल्याला लागणार आहे, म्हणजे मी एक किलो रवा घेतला आहे तर पाव किलो एवढं तूप आपल्याला वापरायचं आहे याच्यामध्ये, पण थोडं थोडं टाकायचं आहे. तर मेजरमेंट घ्यायचं म्हणजे म्हणलं तर म्हणजे एक किलोचं चार वाटी जर रवा असेल तर एक वाटी आपल्याला तूप वापरायचं आहे, हे मेजरमेंट ठेवायचं आहे. तर मी किलोच्या हिशोबाने घेतले, एक किलो रवा आहे तर पाव किलो तूप आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि थोडं थोडं करून छान असा रवा भाजून घ्यायचा आपल्याला, एकदम मस्त असा रव्याचा खमंग वास सुटूपर्यंत याचा भाजून घ्या. आणि गॅस एकदम स्लो ठेवा, म्हणजे रवा चांगला भाजला जातो, नाही खालून ज करपणार नाही. तर जाड बुडाची कढई घ्यायची, तर मला वाटतं इथे कढई ना माझी जरा छोटी पडली, पण काय हरकत नाही. तुम्ही घेताना थोडंसं असं मोठं आणि जाड बुडाचं भांडं घ्या, म्हणजे रवा आपला छान भाजला जाईल. ते बघा दोन तीन मिनटं भाजल्यानंतर आपण अजून याच्यामध्ये थोडंसं तूप टाकूया, थोडं थोडं करून टाका, म्हणजे छान असं भाजल्या पण जातं आणि याला बाइंडिंग यायला पण मदत होते मस्त. हे बघा रवा आपला छान भाजलाय आणि खमंग असा याचा वास सुटलाय. तर मला इथे पूर्ण बारा मिनटं लागलेत हा रवा भाजायला, एकदम रवा हलका झालाय आणि तूप पण आपल्या याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपण ना गॅस बंद करूया, कारण आपला रवा छान भाजलाय आणि कलर बघू शकता तुम्ही पूर्ण चेंज झालाय. तर इकडे आपला एक किलो रवा आहे, तर आपल्याला तीनशे ग्राम मी साखर याच्यामध्ये मिक्सरमध्ये घेऊन बारीक करून घेतलेली, पिठी साखर नाही आहे रेडीमेडवाली, मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. तर तुम्ही अर्धा किलो तुम्हाला एक किलोला अर्धा किलो टाकायचं ते टाकू शकता, पण तीनशे ग्रॅम जे टाकलेत ना त्याच्यामध्ये पण भरपूर असे गोड झाले ते लाडू. तर मी इथे तीनशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी थोडीशी इलायची कुटून टाकली आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवायचं तर व्यवस्थित इलायची बारीक होईल याच्यामध्ये, छान असं याच्यामध्ये फ्लेवर येईल. आता हे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा, साखर टाकायच्या आधी गॅस बंद करायचा. आणि मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, तर हे सगळं फक्त हे साखर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं हे मिश्रण घेऊन मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. थंड झाल्यानंतर फिरवा, गरम गरम फिरवू नका. थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे याला व्यवस्थित आपल्याला लाडू वळायला येतील, एकदम बाइंडिंग छान येईल. तर बघा मिक्सरमध्ये आपण पूर्ण मिश्रण बारीक करून घेतलंय, म्हणजे फिरव हे बघा एकदम छान असं बारीक झालं मिश्रण. ते याचे लाडू येऊ शकतात आता व्यवस्थित बनवायला. आपण दोन चमच वरून तूप टाकूया अजून, म्हणजे छान असे लाडू वळायला येतील. तर दोन चमच तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बस हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं तुम्ही त्या शेपमध्ये लाडू बनवू शकता, छोटे या तर मोठे. मी जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, मीडियम साईजचे लाडू बनवलेले आणि भरपूर असे लाडू झाले. मी काउंट नव्हते केले, तर तुम्ही लास्टला दाखवते तर तुम्ही काउंट करू शकता की किती लाडू इथे. तर आता चला मी पटापट असे बनवून घेते लाडू. एकदम मोठ्या साईजचे नाही आणि जास्त छोटे पण साईजचे नाही. छान अशी मस्त बाइंडिंग आली याला आणि सहज लाडू आपले वळले जाते. जर लाडू तुमचे वळले नाही ना तर थोडंसं तूप अजून टाका, तर म्हणजे व्यवस्थित, आणि हाताने असं चोळून घ्यायचं पीठ हे रवा, म्हणजे छान लाडू होते. बघा मस्त असा लाडू आपला तयार झालाय, एक तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू आहे. तर इथे मला एक लाडू बनवल्यानंतर आठवण आलं, मी थोडंसं काजू आणि बदाम कट करून ठेवले होते, ते टाकायचे बाकी होते. तर तुम्ही ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर टाका, आता स्किप करू शकतात. असे हे लाडू खायला खूप छान लागते. त्यानंतर तर असे पटापट आपण लाडू बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये बनवून घ्या, छोटे या तर मोठे. तर पूर्ण आपले लाडू इथे झाले, तुम्ही काउंट करू शकता, मी नाही मोजले लाडू. तर एकदम मस्त असे आपले हे एक किलो रव्याचे एवढे लाडू तयार झाले. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.